पहिला वर्ल्ड कप जिंकण्यासाठी टीम इंडिया सज्ज झालेली आहे. आज भारताची साऊथ आफ्रिकेसोबत फायनल नॉकआउट लढत असणार आहे. 8 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारतानं फायनलमध्ये धडक दिली आहे. हरमनप्रीतच्या नेतृत्वाखाली भारत वर्ल्ड कप जिंकण्यासाठी सज्ज झाला. दुपारी 3 वाजता DY Patil stadium, Navi Mumbai इथं सामना रंगणार आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी किरण डोईफोडे. किरण.
ICC women's one day world cup स्पर्धेतील महाअंतिम सामन्याचं काउंटडाऊन सुरू झालं आहे. वर्ल्ड कप ट्रॉफीसाठी यजमान टीम इंडिया आणि टीम इंडिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात कडवी झुंज आपल्याला पाहायला मिळणार आहे. सामन्याला दुपारी 3 वाजता सुरुवात होईल, तर 2 वाजून 30 मिनिटांनी टॉस होईल. वुमन्स वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघ तिसऱ्यांदा अंतिम फेरीत पोहोचला आहे. भारताला मागील दोन्ही फायनलमध्ये पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे आता कपिल देव आणि महेंद्रसिंग धोनी यांच्यानंतर हरमनप्रीत कौर विश्वचषक उंचावणार का याकडे सगळ्या देशवासियांचं लक्ष लागलेलं आहे. 2005 आणि 2017मध्ये मिताली राजच्या नेतृत्वाखाली शक्य न झालेली कामगिरी हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात team India one day women's world cup जिंकेल का याकडे संपूर्ण देशवासीयांचं लक्ष लागले आहे. दोन्ही संघासाठी अंतिम फेरीचा सामना खूप महत्त्वाचा आहे, कारण पहिले विजेतेपद जिंकण्याची संधी दोन्ही संघाकडे आहे. 20 वर्षानंतर महिला वर्ल्ड कप इतिहासात नवा विजेता मिळणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आज भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका अशी फायनल नॉकआउट लढत होणार आहे. महिला विश्वचषक हा सुरू आहे. आज फायनल मॅच आहे. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका अशी लढत होणार आहे. 8 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारत फायनलमध्ये पोहोचलेला आहे.